नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सकाळची गडबड असते नाश्त्याची, जेवणाची. तर मिस्टरांचा टिफिन, राशिकाचा टिफिन असं सगळं एकत्र करून दुपारपर्यंत माझं कशी कामं मी करते हे तुम्हाला मी दाखवते. सकाळचा नाश्ता झाला की लगेच मी डब्याची तयारी करायला घेते. चपाती, भाजी, डाळ, भात जे असेल ते फटाफट करायला घेते. ते दुपारपर्यंत तुम्हाला कसं रुटीन आहे ते दाखवते. तर चपात्या इथे माझ्या होतच आल्या होत्या. इथे राशिकाने फोन घेतलेला आणि आईंची पूजा चालू होती, कारण सकाळची पूजेचं काम तेच करतात सगळं, देवाला आंघोळ घालणं सगळं काही त्याच करतात. त्यानंतर इकडचं मी सगळं मी किचनचं सगळं मी आवरते, घरची सगळी कामं आवरते. तोपर्यंत मग त्या सगळं पूजा वगैरे सगळी करून घेतात. तर इथे चपात्या चालू होत्या, पूजा त्यांची ऑलमोस्ट झालीच होती. त्यानंतर इथे मी त्यांना कॉफी बनवत होती, कारण त्यांचा उपवास होता. उपवासाला सकाळी सकाळी त्यांना कॉफी आवडते आणि साखर थोडी कमी टाकली कारण शुगर आहे त्यांना. तर अशी कॉफी देत होती. आणि इथे माझ्या चपात्या चालू होत्या, कारण मी सकाळीच नाश्ता झाल्यानंतर डब्याचे जे सगळे चपात्या असतात त्या सगळ्या करून घेते, कारण रॉनीलासुद्धा चपात्या लागतात, तर सगळ्या एकत्रच करून घेते. इथे मी त्यांच्यासाठी पपई कापून घेतली होती आणि दुपारी म्हटलं त्या पपई कापतील, कारण साबुदाण्याचा प्रकार खिचडी असो किंवा साबुदाणा वडे जास्त ते खात नाही, कारण त्यांना त्रास होतो, ॲसिडिटी होते. तर इथे मी त्यांना कॉफी देत होती. कॉफी दिल्यानंतर इथे मी राशिकाचा आणि मिस्टरांचा टिफिन रेडी करत होती, सर्व करत होती. टिफिनमध्ये सगळं चण्याची उसळ आणि दुधीची भाजी, भात, चपात्या. चण्याची उसळ राशिकाला भाताबरोबरच आवडते आणि टिफिनमध्ये मला बोलली ती सुकी बनव मला, तर तिच्यापुरती मी सुकी चण्याची भाजी बनवली आणि एक चपाती. टिफिनला मी सहसा तिला एक चपातीच देते, मग ती एक चपाती पूर्ण तेवढी ती खाते. संध्याकाळी आली, एकची शाळा असते, 6 वाजता आली की त्यानंतर मग पुन्हा थोडंसं काहीतरी खाऊन घेते. इथे तिची तयारी करत होती, कारण टिफिन वगैरे भरून झाला, सगळी तयारी झाली, माझी पण तयारी झाली होती, कारण तिला स्कूलमध्ये सोडायचं होतं आणि गाडीवर मग मी तिला स्कूलमध्ये सोडते. इथे रॉनीची आणि तिची मस्ती चालू होती आणि मग तिला मी वेणी घालत होती. युनिफॉर्म असा तिच्या स्कूलचा आहे. तर तिची तयारी झाल्यानंतर लगेच निघायचंच होतं. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर आजचं मी हे सकाळचं डेली रुटीन तुम्हाला दाखवलं, तर तुम्हाला कसं वाटलं नक्की मला सांगा.
या पद्धतीने रॉनीचे आणि तिचे आपली चाललेला खेळ आणि असंच हळूहळू तिची तयारी करून तर तुम्हाला हे मी.